शेतकऱ्याच्या जीवनातील बैल पोळा व तसेच बैलांच्या जीवनातील सवडीचा दिवस आणि त्या बैलांना नटवणे, सजवणे, झूल घालून सजवणे, त्याचबरोबर त्यांच्या शिंगावरती कलर लावणे, अशा विविध प्रकारे त्यांना नटवून मंदिराभोवती फिरवणे आणि विविध ठिकाणी विविध परंपरा चालवल्या जातात. त्याच माध्यमातून राजुरा नगरीमध्ये एक विविध पद्धतीने एक सामूहिक बैलपोळ्याचा सण साजरा केला जातो. त्यामध्ये सर्व बैलांचे सामूहिक विवाह सोहळा येथे संपन्न करण्यात येतो आणि त्याचबरोबर सर्व संगनमताने येथे विवाह सोहळा संपन्न होतो आणि सर्वांचे अशा विविध प्रकारच्या पद्धतीने फोटो काढून येथे मोठ्या समारंभात बैलपोळ्याचा सण साजरा केला जातो. त्यामध्ये तुम्ही पाहतच असाल की विविध कशा प्रकारे हा सण साजरा केला जातो ते पाहूया.
सदा म्हणून सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती मासूर नदी ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता पुढे.